नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. भरपूर दिवसानंतर ब्लॉग बनवलेला. तर आज होती शाळेला सुट्टी, वाजलेले साडे अकरा. अंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन मी निघालो मराठी शाळेमध्ये. तर आज भरपूर दिवसानंतर मी मराठी शाळेत जाणार होतो. असंच किती दिवसानंतर मराठी शाळा बघायला. तर मी आलो खालच्या शाळेमध्ये. सगळी मुलं वरच्या शाळेत होती आणि मी शाळा वगैरे बघितली, पण नेमके मी शाळा बंद करायच्या टायमिंगला गेलो आणि मी गेलो वरच्या शाळेत. वरच्या शाळेत तर आधीच बंद केलेली आणि मग निघालेले सर्व घरी जायला. तर सर वगैरे पण आले, सर आलेले बाहेर. तर मी त्यांच्यासोबत जरा बोललो. सर सांगत होते, पूर्ण सूचना देत होते, सरळ घरी जा, इकडे तिकडे जाऊ नका. तुम्ही पण असे जर एकत्रच मराठी शाळेमधनं गेला असाल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा अँड बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आंबा काजू नारळी पोफळी.